पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हवाई दल प्रमुख air chief marshal A P Singh यांनी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. जम्मू काश्मीरमध्ये सीमेवर पाकिस्तानी सैनिकांकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सुरूच. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या दोघांना पंजाबमध्ये अटक. भारत प्रशांत महासागरात वादग्रस्त भागात फिरणाऱ्या जहाजांना रोखणारं हॉकआय थ्री सिक्स्टी तंत्रज्ञान भारताला देण्यास अमेरिकेची मंजुरी. भारतातल्या पहिल्या हवामान अनुकूल जिनोम एडिटेड वाणांचं कृषीमंत्री शिवराज सिंह यांच्या हस्ते नवी दिल्लीत अनावरण. कामात सुटसुटीतपणा आणण्यासाठी निवडणूक आयोगाची चाळीसहून अधिक ॲपची सेवा आता एकाच ॲपमध्ये होणार उपलब्ध. ऑस्ट्रेलिया आणि सिंगापूरमधल्या सार्वत्रिक निवडणुकीत विद्यमान सत्ताधारी पक्षांचीच सरशी, पंतप्रधान मोदी यांनी दोन्ही नेत्यांचं केलं अभिनंदन. आणि माध्यमांना जागतिक व्यासपीठ मिळवून देणाऱ्या वेव्ज दोन हजार पंचवीसचा आज समारोप.